तुमचे शब्द आणि तुमच्या क्रिया, तुमच्या चेहऱ्यावरच्या भावभावना लेकरांचं अख्खं आयुष्य घडवत असतात, माहितीये? नमस्कार, मी अशोक रामराव देशपांडे, Midas touch international प्रीस्कूलच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधतोय. तुम्ही शिकवलेल्या गोष्टी ते शिकत नाहीत, तुम्हाला पाहून पाहून ते शिकत असतात. म्हणजे साधी साधी उदाहरणात बघा ना, तुम्ही जर तंबाखू खात असाल तर तुमची ऍक्शन्स ते करायला शिकतात आणि तुम्हाला खूप कौतुक वाटतं की बाळ माझं किती छान करतंय ना, तंबाखूची ऍक्शन अशी करतंय, मग असं करतंय, फू करतंय, मग तोंडात ठेवण्याचा प्रयत्न करतंय आणि छान ऍक्टिंग करतंय आपली, आपल्याला कौतुक वाटतं. नाही, हे भविष्यातलं तंबाखू खाण्याची शिक्षणाची प्रशिक्षण तुम्हीच घरात दिलेलं आहे. जर तुम्ही सिगारेट ओढत असाल तर त्या बच्चूला असं वाटत असतं की काय असेल ना गंमत, की सिगारेट ओढतो आपण तोंडातून आणि धूर निघतो नाकातून, आहा हा, काहीतरी वेगळं तंत्रज्ञान आहे, वेगळं विज्ञान आहे, कधीतरी सिगारेट पिऊन बघितलं पाहिजे. मनावर कोरलं गेलं त्याच्या हे. मग तो एकदा पिईल, दोनदा पिईल का जन्मभर सिगारेट पित राहील मला नाही माहिती, पण त्याच्या जन्मभरासाठी या गोष्टी कोरल्या जातात. आणि म्हणून अशा कोणत्या कोणत्या कृती आहेत आपल्या, ज्या कृतीचा परिणाम आपल्या बच्चूवर होणार आहे, त्याची यादी करायला सुरुवात केली पाहिजे. मी सगळ्या कृती तर सांगू शकणार नाही. आईच्या कोणत्या कृती असतात? सतत जर एखादी माऊली डोकं दुखतंय, पाय दुखतायत, हात दुखतायत, पाठच दुखतीये, अशा पद्धतीनं सतत बोलत असेल तर बच्चू सुद्धा अभ्यासाला सांगितलं तर म्हणू शकतं डोकं दुखतंय. खरं तर या वयामध्ये डोकं दुखणं हा प्रकार नसतोच नसतो, पण जर मम्मी सतत म्हणत असेल मला टेन्शन आलंय टेन्शन, तर बच्चू पण म्हणू शकतं मला टेन्शन आलंय. मग काय कराल? म्हणजे तुमच्या प्रत्येक शब्द, तुमच्या कृती ह्या बच्चूसाठीचा अभ्यासच आहे, समजा ना. जर मम्मी म्हणत असेल मीच एकटी किती करू, सकाळी उठून मी किती काम करते, दिवसभर मी किती काम करते आणि म्हणून दोन आवडीच्या सिरियल बघते, तेही तुम्हाला आवडत नाही. मग बच्चू पण म्हणायला सुरुवात करतं की मीही सकाळी उठतो, मी माझे माझे ब्रश स्वतः करतो, स्वतः आंघोळ करायला लागलोय, आता स्वतः कपडे घालायला लागलो आहे, एवढं सगळी स्वतः स्वतः काम करून मी शाळेत जातो, शाळेत अभ्यास करतो, एवढं सगळं केल्यानंतर मी दोन तास मोबाईल नाही बघायचा का? दोन तास टीव्ही नाही बघायचे का? म्हणजे आपले बच्चू हे आपले प्रतिबिंब आहेत.
एक शेर आहे ना, जिंदगी भर हमने आईना साफ करते रहे, बाद में पता चला की दाग तो चेहरे पे था. तसं जन्मभर आपण बच्चूला शिकवायसाठी काही ना काही प्रयत्न करत असतो, पण आपले रिफ्लेक्शन आहेत बच्चू, आपले प्रतिबिंब आहेत. त्यामुळं आपल्यातल्या गोष्टी सुधारण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहेत. मग कोणत्या कोणत्या आहेत त्या लिस्ट तुम्ही करा. मी सगळ्या लिस्ट सांगायला लागलो तर हा व्हिडिओ आवडण्यापेक्षा न आवडण्याकडे जास्त कल जाईल आणि कदाचित काही पालकांना वाटेल की आमच्या घरातूनच ही इनपुट गेली असेल वाटतं, समान शब्द वापरले गेलेत. असं काही नाही, शंभर पैकी नव्याण्णव घरात असेच शब्द वापरले जातात. तर मला खात्री आहे तुम्ही तुमचे इनपुट्स सुधारण्याचा प्रयत्न कराल बच्चूला देण्यासाठी. आईच्या आणि पप्पांच्या बोलण्यातले जे शब्द असतात ना, ते पण खूप महत्वाचे असतात बरं का. आई किंवा वडील एखादी शिवी देत असतील, रागावल्यानंतर एखादा शब्द उच्चारत असतील, तर ते बच्चू नोटीस करतात बरं का. ते शब्द उच्चारण्याची हिंमत ते करत नसतील कदाचित तुमच्या समोर, पण ते तुमच्या समोर नाही केले तरी मित्रांसोबत करतील, शाळेमध्ये करतील, गल्लीमध्ये खेळता खेळता करतील. त्या ऍक्शन्स आणि ते शब्द ते विसरणार नाहीयेत. त्यामुळे ध्यानात ठेवा की पती पत्नींनी एकमेकांसोबत बोलताना आदरयुक्त बोललं गेलं पाहिजे आणि जर राग आलाच तर बच्चू समोर नसताना बोललं गेलं पाहिजे. एवढी तरी काळजी आपण घेतलीच पाहिजे. नमस्कार.